जगदेकने ब्रह्म पुन्हा कपट चिन्ह तो नेने.
सज्जनाच्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल नितांत श्रद्धा आणि प्रेम असल्यामुळं जे दे देखे भूत ते मानिजे भगवंत, या अवस्थेवर तो स्थिर असतो. बोला.
जिनोन्या काम क्रोध दमुनी इंद्रियाचे द्वंद खणून विषयाचा कंद परमानंद पावले.
ते द्वंद्व ही अवस्था कधी प्राप्त होती? इथे विकारच महाराज अंतःकरणामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ आणि अहंकार सहा विकार, त्याला षड रिपू, रिपू म्हणजे दुष्ट शत्रू म्हणतात. यांच्यावर ज्यांनी मात केली, यांना ज्यांनी ताब्यामध्ये घेतलं, त्याला जगातला राम दिसतो, बाकीच्याला दिसणं शक्य नाही. हनुमानी काय सामान्य होते काय बोला.
त्यासी दर्शनता दर्शन धे ध्याता आणि ध्यान ज्ञाता आणि ज्ञान अवघे चिद्घन भासत.
ते ध्याता आणि ध्यान अवघे या महात्म्याला मारा सगळं जग रामरूप दिसते, मारुतरायाला सगळं रामरूप दिसू लागलं. बोला.
हे लक्षण हे सज्जनाचे लक्षण लुब्ध जे कावी ते सांगो त्याचे चिन्ह सावधान अवधार.
नात्रा म्हणतात सज्जनाचं सांगितलं, लुब्धक म्हणजे धनाच्या मागे लागलेली, त्यांच्या दोन ओव्या, जास्त नाही बोला.
द्रव्यलाभ जगेच्या पाशी सदा ओळखे तयासी अनुवाटन वचनासी म्हणे सरस्वेसी मी दास तुझा.
ज्याच्याकडून काही काढायचे पाच पन्नासशे दोनशे रुपये त्याला मालक मालक, ह्या वंगड्या तोंडाच्या त्याला मालक म्हणाले, बापाला बाप म्हणला पण त्याला मालक म्हणाले. कशासाठी? शे दोनशे रुपये घ्यायचे, दुसरं काय करायचे? ऐकायचे का पुढची ओळ?
देके धनवंत व्यवहारे स्वजन त्यासी अत्यादरे विरक्त दे कोणी एक सरे सोयदाता रे वैसवी.
सोयरा धनवान पाहिला की वाकत आहे, मालक म्हणते, हात जोडते. एखादा महाराज पाहिला तर आ, आल्या काय महाराज, शक्ती सांगायला आल्या वाटाले, नाही तुझ्या घरला डाका घालायला आल्या. वंगड्या तोंडाचे काय बोलतील कोणत्या, आमच्याकडे सांगालो तुमच्याकडचे सांगितले. तर अशा पद्धतीनं गोड कथा चाललेली बोला.
म्हणे भगवंताची कोण सत्ता सिद्ध ईश्वर भक्त भोगा सता सांडून धरली तापस्यता अभागेता केवडी पा.
याप्रमाणे निंदा करतो साधू संताची. एवढं देवानं दिलं, खावं प्यावं ल्यावं आनंदानं राहावं, ते सोडून दिलं आणि या पद्धतीनं महाराज होऊन इथे बसलं. अशा प्रकारचं गोड ओव्या रामायण मी आधीच बोलून गेलो तुम्हाला. हो, ऐका पुढे.
वितेजनाता दोन त्याचा ऐसा विचार आता कामातुर जोनर त्या सांक्षेपकार सांगेन.
धनाच्या मागे लागलेले, धन नसावा अशाचा प्रश्न नाही, असावा पण त्याचा सदुपयोग व्हावा. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी.
उदास विचार
ज्ञानोबाऱ्यांच्या ओव्यात बापू सामान्य नाही हे शास्त्र. ज्ञानोबाऱ्याची ज्ञानेश्वरी, तुकोबाराचा गाथा, एकनाथ महाराजांचं भागवत, हो त्यांचे भारुडे आहेत पुष्कळ, लक्षात ठेव. म्हणून संत वाङ्मय आमच्या महाराष्ट्रात जेवढं आहे तेवढं जगाच्या पाठीवर नाही.
जग म्हणालो मी. हो, म्हणून तुम्हा आम्हाला वेळ मिळाला, एवढा सुंदर नरदेह दिला. प्रभूचं चिंतन करा, भजन करा, काही बिघडत नाही. बोला.
श्रीकामजाते चिती माय बहिणी ती देनोळखती स्त्रीरूप झाली वृत्ती जग देखती स्त्रीरूप.
हे झालं भक्तांचं. तर स्त्रीरूप ज्याच्या अंतःकरणामध्ये बाईच भरलेली, त्याला बाईशिवाय जगामध्ये दुसरं काहीही दिसत नाही. कसं त्याचा दृष्टांत दिला नाथराने.
बाप भावाशी सांगता गोष्टी माय बहिणीचा विकल्प पोटी इतराची कायशी गोष्टी सकळ सृष्टी माझारी.
बाप आणि मुलगी दोघी दोघ जण बोलू लागले तर या कामातुराला वाटतं याचं काहीतरी असावं, काहीच नसतं. आता बाप आणि मुलगी, बहीण आणि भाऊ बोलू लागले लांब अंतरावर. यानं पाहिलं, हो काहीतरी काळं बेरं असं, तसं काहीच नसते. पण याच्या अंतःकरणामध्ये बाऊ झालाय ना कामाचा. हो, अजून काय लिहिलं ना,
हनुमान साधुरत्नागाध साधुरत्ने अद्वैत बोध नेने राक्षसाचे कपट भेद शुद्धत्वे साधू नमो आला.
प्रबोधन साधू मारुतराय भगवंताचे लाडके भक्त आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून मारुतरायानं पाहिलं आणि या महाराजाला म्हणजे काळनेमीला भेटायला जवळ आले.
दिव्यास्त्र मनोरमा देखोन्या महोत्तमम नमन करता पलंगमनाती सप्रेम हरिरंगे.
सुंदर प्रकारचा आश्रम दिसू लागला, बसलेला महाराज महात्मा दिसू लागला. महाराज म्हणले, मारुतराय म्हणले, इकडे धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीन गेला.
अनंत जन्माचा
आले जवळ बोला.
येरु सोकार्याती कुशळाला देखून गोळा अंगुळ घात लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदन.
आले मारुतराय काळनेमीच्या झोपड्याच्या जवळ. काळनेमी होता ना तिथंच बसलेला. गडबडा लोटांगण घातलं मारुतरायानं, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिलं रूप तुझी. अशी अवस्था. आनंद झाला मारुतरायाला.
बसो घातले वरासन आणले चरण छान जीवन अधपादाजी संपादन पूजा विधान मांडिले.
तुझा मांडिले. काळनेमी हुशार होता. मारुतराय आल्याबरोबर यानं चटकन चटई काढी, पटकन पुढे टाकली. बसा महाराज बसा इथं. पाणी घेऊन आला, जगभर पाणी आणलं. पाय धुता काय, हात धुता काय, पाणी पिता काय, काय म्हणाला,
नम्र होणे अत्यंत चरण चुरावया धावत आणले फळमुळे समस्त कपिश्या ते मांडिले.
अतिथी मांडिले. नम्र झाला भूता, बोलून गेलो मी प्रमाण. असा हात जोडू लागला काळनेमी नावाचा महाराज झालेला मारुतरायाच्या पुढे. बसा इथे, पाणी पिता काय, फार लांबून आलेले दिसाल्या, या पद्धतीनं फळं खाता काय, तुमचे पाय चेपू काय, अजून काय म्हणाला,
स्वामी अंगीकारावे फळमळ प्राशन करावे शीतळ जळ मार्गी शिंदेता बहुळ श्वेत कल्लोळ सर्वांगी.
फार लांबून आलेले दिसाल्या.
फळमुळं खाता का, कंदमुळं खाता का? तुम्हाला घाम आलाय. काळनेमी म्हणाले बरं मारुत्र्याला, मारुत्र्याला घाम आलता काय? मारुत्र्या जसं जवळ येऊ लागले तसा याला घाम फुटलाय आता. हा, याला फुटलाय घामन म्हणाले मारुत्र्याला. मारुत्र्या ऐकून घेऊ लागले. अरे
दिसतो सदैता रामदूत वानर तनुग्रहित कोण कार्या त्वरित तुम्ही येथे येणे केले.
मारुत्याला म्हणालाय आणि याप्रमाणे तुमचं शरीर वानराचं दिसाले. तुझ्या डोळ्यात माती पडली का? वानर नाही तर काय होतं हनुमंतराय? डोळे असून आंधळेपणा, माणसं आंधळ्यासारखं वागतात. आंधळा म्हणजे न दिसणे, न दिसल्यावर चष्मा लावा किंवा कोण नको म्हणाले. अजून काय काय बोलाले.
म्हणाल तू काय दानसी मत भेटी झाली भोत ऋषींशी त्याही सांगितले वार्तेशी ऐका तुझ्या पाशी सांगेन.
मारुत्यालाच बोलू लागला, हनुमानजी तुम्ही म्हणाल हो की याला कसं कळालं मी रामदूत आहे म्हणून, पण मी इथे हजारो वर्षापासून राहत असतो. आताच आले साडेनऊला आणि हजारो वर्षापासून इथे राहतो. अनेक ऋषी मुनींच्या गाठी भेटी झाल्या, त्यांच्या मुखातून रामायण ऐकलं म्हणून तुम्हाला रामदूत म्हणालो. एवढं स्पष्ट बोलावं लागतंय, रामायण सांगू देतात, नाही तर चिठ्ठी देऊन उतरा म्हणून.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृपत्नीची नीती वेगे क्रमून यामयी स्वांगे वनवेगे पयाले.
राम आणि लक्ष्मण दोघं भाऊ होते. सीतेला घेऊन वनवासात जंगलामध्ये आले. काळनेमी रामायण सांगायला थोडं मागं पुढे व्हायला बोला.
त्यांचा पुरुषात अत्याद्भुत परिसर तो कपिनाथ आवडी उठली भोवतानुचरित परिसावावय.
यानं मागं पुढं मागं पुढं उड्या मारीत या कांडावर त्या कांडावर त्या कांडावर गेला. मारुतराय म्हणले महाराज तुमचं रामायण हेलपाटी खायले. हेलपाटी माहिती आहे तुम्हाला? तर मारुतराय म्हणले मी सांगतो रामायण, हा तुम्ही नुसतं ऐकायचं काम करा, कारण तुमचं वय झालंय, पांढरे शुभ केश दिसाले, तुम्हाला रंग लावायचं माहित नाही. पांढरे होऊ दे ना आता माणसं काय लावालेत. अहो काही दिवसानंतर भले माणसं डोसकं नासून जाईल हो त्या रंगानं, केसच राहणार नाहीत, काळे नाही पांढरे नाही. लावित असल्या तर बंद करा.
त्यांचा पुरुषात अत्याद्भुत परिसरा तो कपिनाथ आवडी उठली भोवतानुचरित परिसावावय.
हो, यानं थोडं थोडं सांगितलं रामायण काय नाही महाराजांनी. मारुत्याला आनंद झाला. महाराज राम म्हणता एवढी ताकद हनुमंतरायाची. तेव्हा हनुमानजी म्हणले महाराज तुमचं तुमचं रामायण मागे पुढे व्हायला जरासं, मी सांगतो म्हणले.
स्वयंवरी भंगले हर कोदंड रावणाचे
सुरुवात केलं मारुत्र्यानं रामायण बोला.
स्वयंवरी भंगले हर कोदंड रावणाचे काळे तोंड धरले भार्गवाचे बळबंड यश प्रचंड घेतले.
हे रामायण मारुत्र्यांच्या मुखातून चाललंय, आता लक्षात ठेवा. सीतामाईचं स्वयंवर होतं मिथिला नगरीला, तिथे लंकापती राजा रावण आला होता बिना मंत्रणाचा.
ते धनुष्य उचलायला, शिवजीचं धनुष्य होतं, हो, पण उचलायला गेला, छातीवर घेऊन पडला. भगवान रामाने ते धनुष्य उचललं, रावणाला जीवदान दिलं. हनुमानजी कथा सांग.
सीते समय दोघे धनवना निघाल्या पण मारोण्या राक्षस दारुण वाळी ही दान मारिला.
सीतामाईनं माळ घातली. भगवान प्रभू रामचंद्र सीतेला घेऊन अयोध्येला गेले. अयोध्येला गेल्यानंतर पुढे पण होता ते माहिती आहे रामायण तुम्हाला. वनवासामध्ये चौदा वर्षाच्या भगवान परमात्मा निघाले. तेव्हा सीतामाई म्हणाल्या, भगवान मलाही तुमच्या बरोबर येऊ द्या. वनवास होता भगवान रामचंद्रांना. सेवा करायला लक्ष्मणजी बंधू आणि पत्नी धर्मपत्नी सीतामाई आल्या. अशी कथा हनुमानजी बोलालेत बोला.
हा सीते समय दोघे धनवना निघाल्या पण मारुणी राक्षस दारुण वाळी ही दान मारिला.
भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मण आणि सीतामाई जंगलामध्ये आले. पंचवटीला राहू लागले झोपडं करून. तिथे मग जाता जाता सुग्रीव महाराज त्याला राज्यातून काढून दिलं होतं त्याच्याच भावानं वालीनं. तो भगवान रामाला शरण आला सुग्रीव. म्हणून भगवान रामचंद्रानं सुग्रीवाची बाजू घेऊन वालीला मारलं. किष्किंधेचा राजा सुग्रीवाला केलं बोला.
राजा सुग्रीवा दिदले वानर सैन्य पेशे केले ते वानर तनुज देखिले म्हणून पुसिले उत्तर.
याप्रमाणे वालीला मारल्यानंतर सुग्रीव अयोध्या राजा झाला किष्किंधा नगरीचा. तेव्हा सुग्रीवाला वाटलं देवानं माझ्यावर उपकार केले, म्हणून देवाच्या उपकाराची परतफेड करण्यासाठी सुग्रीवानं सीतामाईच्या शोधाला वानर पाठवले. कशी ओळी अत्यंत मी तर बोलून गेलो, एक एक ओळीमध्ये असा अर्थ भरलेला आहे. पुढची ओळी काय म्हणतात,
स्वागता सोगा तुझ सनात करावे मज जरी दे कशी अधिकार ओज जीवीचे उज तुझ सांगो.
तरी कालनेमी म्हणू लागलेला हनुमानजीला याप्रमाणे माग पुढे सांगितलं जर असं रामायण. आणि तुम्हाला जर रामायणाबद्दल मला आवड आहे असं वाटत असेल तर याच्या पुढचं रामायण तुम्ही सांगा. कोणाला? मारुत्र्याला म्हणाला. याला येत होतं का नाही? नाही, काहीच माहित नव्हतं. बोला.
श्रीरामाची जगता तापस ऐकता अवला झाला कपिनाथा देखोनी सादरता वानरीय.
या महाराजाच्या तोंडातून तुटकी फुटकी थोडी अशी तशी कथा ऐकून मारुत्याला आवड निर्माण झाली. हनुमानजीनं त्यावेळेला भगवान प्रभू रामचंद्रांची कथा सांगायला सुरुवात केली.
श्रीरामाता दलदानी रावण कपट रूपे येऊन सोन्यासम देखोनी श्रीराम पत्नी चोरीली.
याप्रमाणे भगवान प्रभू रामचंद्र पंचवटीला सीतामाईला घेऊन लक्ष्मणजी राहू लागले. लंकापती राजा रावण, लंकेचा राजा, तो संन्यासी झाला, गोसावी झाला, पंचवटीला आला, आई भिक्षा म्हणू लागला.
महाराज
अशा पद्धतीनं पुढे कथा गोड चाललेले. आपल्या भागाचं भूषण हरिभक्त परायण भाऊसाहेबजी महाराज आलेले आहेत, त्यांच्याही मुखातून आपल्याला पुढे कथा ऐकायला मिळेल.
भाऊसाहेब
बोला.
पुंडलिक.